हे जातीचं भेंडोळ फक्त भारतातच आहे. आणि त्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन पुस्तकं लिहिली, अस्पृश्य मूळचे कोण आणि शूद्र पूर्वी कोण. मला
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे प्राध्यापक सुकुमार कांबळे यांचे व्याख्यान संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती बीड शहरच्या वतीने व्याख्यानमालेचे आयोजन दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी रात्री 8 वाजता करण्यात आले होते. यावेळी प्राध्यापक सुकुमार कांबळे यांचे जातीय व्यवस्था नष्ट करून समतामूलक समाज निर्माण करणे हेच चळवळीचे मुख्य लक्ष्य या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. यावेळी व्याख्यानास मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले. जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी चोख बंदोबस्त व नियोजन केल्याचे पाहावयास मिळाले. मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सत्यशोधक अण्णाभाऊ साठे या विचारांना मी पहिल्यांदा वंदन करतो. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले विचारपीठावर सर्वच प्रतिष्ठित व्यक्ती, जयंती महोत्सव मंडळाचे सर्व सदस्य, माझ्या जमलेल्या बंधूंनी, या विचारपीठावर उपस्थित आमचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य कांगणे आणि पत्रकार बंधू, विषय असा आहे की जाती व्यवस्था नष्ट करून समतामूलक समाज निर्माण करणे हे चळवळीचे मुख्य स्तोत्र आहे. लय अडचण आहे जाती. आता संयोजकांनी मांगासाठी बाबासाहेबांनी काय काय केले ते सांगितलं, पण 56 नंतर पूर्वाश्रमीच्या महाराणी मांगासाठी काय काय केलं ते काय सांगितलं. तिथं कमी पडलोय आपण, ते मान्य केलं पाहिजे. सुरुवातीला माझे दोन हे का बोललो मी, माझ्या मुलाचं लग्न 29 तारखेला झालं. मी प्राध्यापक सुकुमार कांबळे, कोल्हापूर जिल्ह्यातील आळतेगावचा मांगाचा मुलगा. मी 84ला बौद्ध झालो, धर्मांतर केलं. मी कागदावर बौद्ध आहे, नुसता बौद्ध नाही झालो, कागदावर मी सगळं सर्टिफिकेट बौद्ध करून घेतले मुलांचं. मांग जात कागदावर मी ठेवलेली नाही. 3 वर्ष झालं माझ्या मुलाचं लग्न होईना. आणि माझा एकच हेका होता की पूर्वाश्रमीची मला आत्ताच्या बौद्धापैकी मी मुलगी बघणार. नागपूरची मुलगी ठरली. 2 महिने आमची ती मुलगी आमचा मुलगा फिरत होते, बोलत होते. आणि त्याच्या त्या मुलीच्या बानं माझं भाषण ऐकलं. मी मांग 700 किलोचा जाणार, तो म्हटला मी मांगाला पोरगी देत नाही.
बौद्ध ह्या व्यवस्थेमध्ये जात नाही, बुद्धाला जात नाही. नाशिकची मुलगी ठरली बौद्ध समाजाची. ती मुलगी आमच्याकडे आली, आम्ही फिरवली, प्रेक्षणीय स्थळ दाखवली. तिचा बाप रिटायर PS आहे, त्याने माझं भाषण ऐकलं. तो म्हणला मागाला पोरगी दे. अरे म्हटलं मी कागदा बोलत आहे की मुळचं मांगाचंच आहे त्यामध्ये. आपल्यातलं तर हे किडे कधी संपणार? म्हणून पूर्वाश्रमीचे जे महाराणाचे बौद्ध आहे त्यांनी ब्रॉड झालं पाहिजे, मुला मुलींना तर संधी दिली पाहिजे. पण बघा ना, जाहिराती स्वजातीतली. बाबासाहेबांचं मत होतं की हा देश मला बौद्ध करायचा, ते स्वप्न अपुरं राहिलेलं आहे. आणि जात जोपर्यंत आहे तोपर्यंत बौद्ध देश होत नाही. काय या जातीचं मूळ आहे? हे साळी माळी तेली तांबडी कृष्टी न्हावी धनगर सुतार लवार कुंभार मांग म्हार ढोर चांभार विसारी गोसावी कैकाडी पाचपाळती मराठा कुणबी मराठा अशा 6,000-6,500 जाती. आणि एखाद्या पट्टीतल्या ब्राह्मणाला विचारली काय भानगड आहे, ते म्हणते देवानं जात तयार केल्या त्यामुळे जात जात नाही म्हणते. आणि आमच्या डोक्यात तसंच बसले जात. कल्पना करा माझ्या बांधवांनो, जर परमेश्वराने जाती तयार केल्या असती तर ते असंही सांगतात आमच्या परमेश्वरानं पृथ्वी तयार केलेली आहे. जर यांच्या परमेश्वरानं पृथ्वी तयार केली असेल आणि त्याच परमेश्वराने जाती तयार केल्या असतील, हे जर सत्य असेल तर भारताच्या बाहेर जात आहे का? अमेरिकेत कुठं मांगा माराची भांडणं आहेत का? जपानमध्ये कुठं ढोरा चांभाराची भांडणं आहेत का? हे जातीचं भेंडोळे फक्त भारतातच आहे. आणि त्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन पुस्तकं लिहिली, अस्पृश्य मूळचे कोण आणि शूद्र पूर्वी कोण होते. हे मला सांगणं गरजेचं आहे. हा विषय तसा आहे. काय लिहिले बाबासाहेबांनी? आम्ही भारतीय माणसं सिंधू नदीच्या कडेला रावट्या टाकून टोळ्या टोळ्या राहिलेले असताना परदेशातून काही माणसं या देशात आली, ते परके म्हणजे आजचे ब्राह्मण. ब्राह्मण ह्या देशातला वंश नाही. संयोजकांना सांगतो, ते आचारसंहितेच्या डोसक्यात घेऊ नका. 10 वाजता आमच्या बापानं घटना लिहिल्या, त्यामुळे रात्रभर आंबेडकर त्याला बोलायला आम्हाला कोणाचं काही बंधन नाही. बामसेफ नावाच्या संघटनेनं डीएनएची चाचणी घेऊन डिक्लेअर केले ब्राह्मण या देशातला वंश. मी म्हटलं कशाला खर्च केला का? ते म्हटलं का दिसला की ओळखतो हे आपल्यातला नाही.
त्याच्या कात्रीचा कलर वेगळा, आपल्या कात्रीचा कलर वेगळा, त्याची भाषा वेगळी, आपली भाषा वेगळी. ते घोड्याला अश्व म्हणते, आपण घोड्याला घोडाच म्हणतोय. त्याचं खाणं वेगळं, आपलं खाणं वेगळं. ते पेढा खातोय, आपण वेगळंच खातोय. असा परकी भारतात आला बघतोय तर सिंधू नदीला भारतीय माणसं कोळ्या तोंड राहिलेले आहे. आपल्यापेक्षा भारतीयांची संख्या जास्त आहे. त्याच्या लक्षात आल्यानंतर बुद्ध पूर्व काळामध्ये तीनच वर्ण तयार केले, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य. पण क्षत्रियामध्ये दोन कुळ होते, एक सोमवंशी क्षत्रिय आणि सूर्यवंशी क्षत्रिय. सोमवंशी क्षत्रिय सत्तेत होते, ते राजे होते. सूर्यवंशी सत्तेत नव्हते, सूर्यवंशी क्षत्रिय सत्तेत नव्हते. पण ब्राह्मण त्या राजांना खूपच जाचकाची लाजू लागले, राजे खवळले. राजे ब्राह्मणांना म्हणाले, आम्ही तुमचं ऐकून वाटेल ते सांगू नका. त्या सांगण्यावरून आट्टीवर वाद एवढा विकोपाला पेटला, वाढला. त्या आट्टीच्या सांगण्याच्या बाबतीत दोघांच्या मध्ये वाद एवढा वाढला, कोणत्याही क्षणी दोघांमध्ये युद्ध सुरू होणार. एवढ्याच ब्राह्मणाने विचार केला की बुद्धीच्या जोरावर युद्ध जिंकता येत नसतं, त्याला शस्त्राची गरज लागते आणि शस्त्राने फक्त युद्ध जिंकता त्याला बुद्धीची जोड लागते. हा विचार ब्राह्मणाने केला. ब्राह्मण सूर्यवंशी क्षत्रियाकडे गेले, ते सत्तेत नव्हते. त्यांना त्यांनी सांगितलं, राजा आमच्यामध्ये वाद निर्माण झाला ना, कोणत्याही क्षणी आमचं युद्ध सुरू होईल, मग तुम्ही आणि दोघे जर एक झालो तर नक्कीच आपण सोमवंशी राजांचा पराजय करू, आणि ते जर पराजय झाले तर तुम्हाला आम्ही राजाची गादी देऊ. ते सूर्यवंशांना पटलं, दोघे एक झाली, युद्धाला सुरुवात झाली. त्या भयानक युद्धामध्ये सोमवंशी राजांचा पराजय झाला. वाताहत झाली सोमवंशी राजांची. जे राजा मारले गेले ते नेमके जिवंत होते, ते बायका मुलांना घेऊन जंगलामध्ये पळून गेले. ठरल्याप्रमाणे सूर्यवंशी सत्तेत आले, नगर वगैरे वसली, पण पळून गेलेले ते सोमवंशी राजेच होते. त्या जंगलातल्या ऊन, वारा, हवा, हिंस्र त्यांना खूप त्रास होता. त्या त्रासाला कंटाळून त्या सोमवंशी राजांपैकी काही माणसे एकत्र आली. ती पहिली टोळी जंगलातून बाहेर पडली, नगरात आली, हात जोडून उभी राहिली, म्हटले आम्ही शरण आलोय, आम्हाला स्वीकारा. म्हणजे तुम्ही शरण आले तर हो, पण तुमची गेलेली जमीनदारी सत्ता मिळणार नाही, तुमची गेलेली राज्य सत्ता मिळणार नाही, तुम्हाला जे गुलाम म्हणून राहावं लागेल, सांगेल ती कामं करावं लागतील. ती पहिली टोळी म्हणजे आम्हाला आमची सत्ता नको, जमीन नको, तुम्ही सांगाल ते कामं करायला तयार आहे. आणि म्हणून मित्रांनो, गुलाम म्हणून कामं दिली. एकाला सांगितलं लाकडाचा धंदा करतो सुतार झाला, दुसऱ्याने लोखंडाचा धंदा करतो लोहार झाला. हे साळी माळी तेली तांबडी कोष्टी न्हावी धनगर सुतार लोहार कुंभार गावातले 12 बलुतेदार, ही पहिली शरण आलेली सोमवंशी राजाची टोळी आहे. हे साळी माळी तेली तांबडी कोष्टी न्हावी धनगर सुतार लोहार कुंभार गावातले 12 बलुतेदार, यांची लोकसंख्या 52% आहे, जातीची संख्या 4,500 आहे. आणि या पहिल्या टोळीला पहिल्यांदा देशात एक नाव कोणी दिलं असेल, ते नाव दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. ते नाव असं आहे अदर बॅकवर्ड क्लास, इतर मागासवर्गीय. ते घटनेत नाव आलं. त्याचा बेस आहे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिकदृष्ट्या मागास तो OBC.
अजून काय जंगलात राहत राहिलं होतं. त्याच्यात एक दुसरा ग्रुप तयार झाला, तो म्हटलं आपण पण जाऊया शरण. पण त्या दुसऱ्या टोळीचा नायक तयार, तो म्हटला जायचं पण नाही ना घासायचं नाही. मग आलीच वेळ तर दोन हात करूया म्हटले. तो विचार करून ती दुसरी टोळी जंगलातून बाहेर पडली. पहिली नगरात गेली, ती दुसरी नगरात नाही गेली, ती गावाच्या बाहेरच येऊन तुंबली. यांना काय आला, एक दुसरा ग्रुप शरण आलाय. हे गावाच्या शिवाय विचारलं का आलाय? तर दुसऱ्या टोळीचा नायक म्हणला आलोय पण लय नाग घासायला, मग का आलाय? वेळ आल्यावर बघून घे सांगायला आलोय म्हटलं. माझ्या बांधवांनो, वेळ आल्यावर बघून घे सांगायला आलो म्हटल्यानंतर या दुसऱ्या टोळीवर या ब्राह्मणांनी 5 बंद्या घातल्या. 5 गावबंदी घातली, स्पर्शबंदी घातली, लोटाबंदी घातली, रोटी बंदी घातली, बेटी बंदी घातली. घातली का नाही? ती दुसरी टोळी म्हणजे मांग माळ ढोर चांभार अशा महाराष्ट्रात 59 जाती, केंद्रात 1500 जाती. त्या दुसऱ्या टोळीला बाबासाहेबांनी नाव दिले शेड्यूल कास्ट, अनटचेबल.
ते या ठिकाणी त्यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांनी सर्वांना सर्व मान्यवरांना या ठिकाणी यायचं आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो की सर्वांच्या भीमराची जयंती उत्सव या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी प्राध्यापक सुकुमार कांबळे सर यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना आम्ही सर्व सर्वांना विनंती आहे की त्यांनी राजकीय सोबत नसून त्यांनी या परिसरामध्ये दखल घ्यायची आहे.